2 दिवसापूर्वी राजीनामा दिल्यानंतर मी वेल्ह्या म्हणजे नव्याने राजगड तालुक्यामध्ये देखील कार्यकर्त्यांची बैठक घेतली. नंतर मुळशी तालुक्यामधील काय प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि आज शेवटचं म्हणजे तिसरा तालुका म्हणजे भोर तालुका, या तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं जे मत आहे ते आजमावून पुढील राजकीय भूमिका घ्यायची अशा पद्धतीचा निर्णय माझा होता आणि म्हणून मी आता ती भूमिका त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काय भूमिका घेतली? कार्यकर्त्याचं काय म्हणणं आहे?
हे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता गेले अनेक वर्ष तुम्ही काँग्रेस पक्षाचे सातत्याने काम करताय आणि हे काम करत असताना तुम्हाला पक्षाच्या माध्यमातून सातत्याने डावलण्याचा प्रयत्न होतोय. शेवटी मतदारसंघामध्ये जनतेनं तुम्हाला 3 वेळाला संधी दिली. विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही कामं केली जरी असली तरी सुद्धा अजूनही विकासाला गती द्यायची असेल तर आपल्याला दुसऱ्या पक्षामध्ये जावं लागेल आणि त्या पद्धतीचा निर्णय त्या बैठकीमध्ये आज झालेला आहे.
दुसऱ्या पक्षात म्हणजे कोणता पक्ष आहे, काय काय संदर्भात
त्याच्यामध्ये आता आपल्याला निश्चितच पाहिलं असेल देशामध्ये किंवा राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आहे की विकास कामाला जर गती या मतदारसंघात आपल्याला द्यायची असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश करावा अशी कार्यकर्त्यांची भूमिका आहे.
संग्राम थोपटे म्हणून काय भूमिका घेणार आता? कार्यकर्त्यांचं तर मत जाणून घेतलं, तुमची वैयक्तिक
नाही, माझी वैयक्तिक भूमिका मी पहिली स्पष्ट केली होती. कार्यकर्त्यांशी संवाद करून मी माझी भूमिका ठरवणार आहे. आता कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं बहुतांश मत आहे की तुम्ही राजकीय भूमिका ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घेतली पाहिजे आणि तिथंच आपल्याला योग्य तो न्याय मिळेल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे.
तुमची भावना का साधारणतः या संदर्भात काही बोलणं झाले का? पुढील पक्ष प्रवेश कसा असेल, काय असेल, कधी होणार आहे?
नाही, साधारणतः पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या 22 तारखेला म्हणजे मंगळवारी आता दिवसभरामध्ये मी सकाळच्या वेळेत साधारणतः पक्षप्रवेश होईल आणि त्या पक्षप्रवेशाला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय बावनकुळे साहेब असतील, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील यांच्या उपस्थितीत माझा प्रवेश त्या ठिकाणी मुंबईला होणार आहे.
साधारण किती कार्यकर्ते?
मतदारसंघामधले जेवढे काही पूर्वीचे पक्षाचे संघटनेचे पदाधिकारी होते, तिन्ही पक्षांचे अध्यक्ष, तिन्ही तालुक्यांचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे महिला पदाधिकारी, राजगड सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती भोरचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ भोरचे सर्व संचालक, पुण्यातील दत्त दिगंबर सहकारी वाहतूक संस्थेचे संचालक, त्याचप्रमाणे तालुक्यामधील लहान मोठे असणारे संस्थेचे सर्व पदाधिकारी, बऱ्याचशा गावातील सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन असे बहुतेक प्रमुख कार्यकर्ते जे आहेत त्यांची प्रवेश त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
काँग्रेसला तुम्ही सोडचिठ्ठी दिलेली आहे, काँग्रेस नेतृत्वाने तुमच्याशी काय थांब?
संदर्भामध्ये कुठला प्रयत्न झालेला
खरं तर थोपटे कुटुंबीय काँग्रेसचे एकनिष्ठ होतं. काँग्रेस सोडण्याची वेळ तुमच्यावर का आली असेल?
नाही. काँग्रेस सोडण्याची वेळ म्हटलं तर काँग्रेसनेच आणली असं म्हणावं लागेल, कारण की गेल्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये 2009 साली मी पहिल्यांदा या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो. पक्षाने मला उमेदवारी दिली, मी निवडून आलो, जनतेनं मला या ठिकाणी कौल दिला. 2009 सालामध्ये मी पहिल्यांदा नवीन होतो, नवीन लोकप्रतिनिधी म्हणून मी विधानसभेमध्ये काम केलं. त्या सर्व प्रक्रियेनंतर 2014 साली मी पुन्हा एकदा लोकप्रतिनिधी म्हणून मला या जनतेने इथल्या निवडून दिलं. 2014ला खरं तर सरकार विरोधी पक्षाचं होतं. भोर मतदारसंघातील आम जनतेने, मायबापाने मला परत एकदा काम करण्याची संधी दिली. खरं तर 2019 साली ज्या वेळेला ही संधी मिळाली त्यावेळेला कोणालाही असं वाटत नव्हतं की राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये येईल. अचानकपणे तिन्ही पक्षांची एक युती झाली आणि त्या युतीमधून साधारणतः अशी परिस्थिती निर्माण झाली की हे सरकार आता या ठिकाणी सत्तेमध्ये येईल आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं. काँग्रेसच्या वाट्याला 12 मंत्रिपदं मिळाली. खरं तर पुणे जिल्हा हा राजकीयदृष्ट्या सेन्सिटिव्ह जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्रामधला एक मोठा जिल्हा म्हणून या मतदारसंघात किंवा या तालुक्यामध्ये किंवा या पुणे जिल्ह्याला निश्चितच मंत्रिपद मिळेल आणि ते मिळत असताना सिनियरिटी असेल किंवा तुमच्या काँग्रेस पक्षातला कार्यकाळ असेल याचा विचार करता संग्राम थोपटे म्हणून मला संधी मिळेल अशी कार्यकर्त्यांची देखील भावना त्या ठिकाणी होती. तिथं संधी थोडक्यात मिळाली नाही. ठीक आहे, म्हटलं संधी मिळाली नाही, पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो, तो आम्ही मानला, त्या पद्धतीने कामकाज सुरू ठेवलं. नंतर 2 वर्षानंतर परत एकदा विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा माननीय नानाभाऊ पटोलेंनी दिला. म्हटलं आता आपल्याला पूर्वीच्या काळात संधी मिळाली नाही, आता आपल्याला संधी मिळेल अशी अपेक्षा होती. महाराष्ट्र प्रदेशचे वरिष्ठ नेते मंडळी असतील यांच्याशी सुद्धा सातत्यानं संपर्कात होतो. बहुतांश आमदारांचं सुद्धा मनोगत मत माझ्याबद्दल होतं की यांना अन्याय झाला, यांना संधी मिळाली पाहिजे. परंतु त्याही निवडणुकीमध्ये संधी मिळाली नाही. किंबहुना एवढं मोठं संविधानिक पद हे जवळपास वर्षाहून अधिक काळ त्या ठिकाणी रिक्त राहिलं. त्यानंतर देखील परत एकदा तिसऱ्यांदा सरकार सत्तेतून गेल्यानंतर परत विरोधी पक्ष नेतेपदाची सुद्धा संधी त्या ठिकाणी मिळेल अशी अपेक्षा होती. ठीक आहे, आता तिथं सेवा ज्येष्ठता या सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं सुद्धा पक्ष प्रमुख नेत्यांनी त्या पद्धतीचे निर्णय घेतले.
कार्यकर्त्यांची भावना आता अशी झाली की सातत्यानं तुम्ही ज्या वेळेला पहिल्या टर्मला निवडून आला त्यावेळेला ठीक आहे, तुमचा अनुभव नव्हता, तुमची सिनियरिटी नव्हती. सलग 3 वेळाला तुम्ही निवडून येताय, पुण्यासारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही मोठ्या शक्तींच्या विरुद्ध निवडून येताय आणि येऊन सुद्धा तुम्हाला राजकीयदृष्ट्या पक्षाकडून ताकद मिळत जात नाही, दिली जात नाही. परिणामी विकास कामांना सुद्धा या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय ते ठीक आहे, परंतु अधिकचं झुकतं माप त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपल्याला आता कुठेतरी बदलाचा निर्णय घेतला पाहिजे, अशी कार्यकर्त्यांची भावना. की मला बऱ्याच वेळेला कार्यकर्ते भेटायचे, बोलायचे, आपल्याला डावललं जाते, आपण निर्णय घेतला पाहिजे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एका कुटुंबामध्ये वावरलो. काँग्रेस पक्षामध्ये आज मी गेल्या अनेक वर्ष काम केलंय, माझ्या वडिलांनी काम केलंय. खरं तर दुःख वाटतंयच निश्चितच, परंतु शेवटी आता तालुक्याचं भवितव्य असेल, तालुक्यातील असणाऱ्या विविध प्रश्नांच्या सोडवणुकी करता असेल, विकास कामाच्या सोडवणुकी करता असेल, हा निर्णय आता आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे.
दादा, असे म्हणलं जातंय की तुमच्यावर दबाव होता म्हणून तुम्ही पक्षप्रवेश करताय, अशा चर्चा सुद्धा होतात. नेमकं काय?
नाही, मी बघा, मी कोणाच्या दबावाला कधी बळी पडलो नाही. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, या भोर तालुक्यामध्ये ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाविकास आघाडीचं काम आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं. प्रचारामध्ये सहभागी असायचो. केलं हे सांगण्याचं कारण म्हणजे काय उपकार केले असं सांगण्याचं कारण नाही, महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचं मी काम केलं. कसबा मतदारसंघाची सुद्धा पोटनिवडणुकीची जबाबदारी माझ्यावरती दिली होती. मी जवळपास एक महिनाभर सुद्धा तिथं प्रचारामध्ये सर्व यंत्रणा त्या ठिकाणी घेऊन आम्ही तिथं काम केलं. मी म्हणत नाही माझ्यामुळे धंगेकर निवडून आले, परंतु पक्षाचा जो आदेश होता त्या आदेशाप्रमाणे मी तिथं देखील इमाने बरे काम त्या ठिकाणी केलं. पक्षाने मला बऱ्याच वेळेला निरीक्षक म्हणून मग कधी कर्नाटकमध्ये असेल, कधी लातूरला असेल त्या ठिकाणी पाठवलं. मी तिथेही प्रामाणिक काम केलं आणि तुम्ही रिझल्ट पाहिले तर त्या ठिकाणचे बरेचसे उमेदवार हे पक्षाच्या माध्यमातून निवडून येण्याचं काम तिथं झालेलं आहे. त्यामुळे असं काय कुठल्या दबावाखाली मी निर्णय कधी घेतला नाही आणि आजपर्यंत कधी त्या पद्धतीची माझी वाटचाल नाही. शेवटी कार्यकर्त्यांची सुद्धा घुसमट होत होती आणि शेवटी सातत्यानं तुम्ही जिथं निष्ठेने राहताय तिथं निष्ठेने तुम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीचं जर का योगदान मिळत नसेल तर त्या पद्धतीची कार्यकर्त्यांची ती भूमिका होती.
राजगड कारखान्यामुळे तुम्ही हा निर्णय घेतला अशी चर्चा आहे भोरमध्ये.
नाही, नाही, राजगड सहकारी साखर कारखाना एक सहकारी संस्था आहे. आपण पाहिलं असेल, माझी लोकसभेच्या अगोदरच या राजगड सहकारी साखर कारखान्याची मान्यता असल्याची बातमी आपण प्रसिद्ध केलेली होती. ती अगोदरच निवडणुकीच्या अगोदर प्रसिद्ध झालेली होती. निवडणुकीनंतर ती माझं कर्ज जे मिळालेलं कर्ज होतं ते त्या ठिकाणी तुर्तास स्थगित ठेवण्यात आले.
माझं कर्ज रद्द केलेलं नाही, तूर्तास स्थगित आहे. त्यामुळं तिथे एक निश्चित अडचण आहेच. पण माझ्यासारख्याला असं वाटतं, हे सुद्धा आमच्या पक्षश्रेष्ठींनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं होतं ना. आज केंद्रामध्ये सरकार नाही, ठीक आहे, हा NCDCचा निधी होता किंवा राज्य सरकारला मिळालेला होता, मग केंद्र सरकारमध्ये विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आवाज करण्याची गरज होती, आवाज तिथं आवाज उठवायला पाहिजे होता, पण तो उठवताना दिसत नाही. ठीक आहे, आता माझं व्यक्ती विकास कामाला अधिकची गती भाजपच्या माध्यमातून या मतदारसंघात मिळेल असं मला आणि आमच्या कार्यकर्ते पक्षामध्ये मी ज्या वेळेला पहिल्यांदा 3 टर्म निवडून येतोय, ताकद देण्याचं व्यक्तिगत की हा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी झाला. नाही, काँग्रेसचे आता सर्वच पक्ष आता नव्याने अध्यक्ष झालेले आहेत. ह्याच्या मागे जे जे प्रतिनिधी पक्षश्रेष्ठी होते ते सगळ्यांपडेच आमची घराणी मांडत असायचो आम्ही.
म्हणजे नाना पटोले
आता काय, माझा निर्णय आता मी घेतलेला आहे, परंतु नानाभाऊंनी केलं का अमक्याने केलं हा मुद्दाच नाही आता राहिला. साधं गणित आहे, 15 वर्ष एक प्रतिनिधी या मतदारसंघामधून सातत्यानं तीन वेळा निवडून येतो आणि जनतेने, मायबाप जनतेने मला काम करण्याची संधी दिलेली आणि मी त्या संधीच्या माध्यमातून तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेस पक्ष योग्य पद्धतीची ताकद तिथं जर दिली असती तर मला वाटतं ही परिस्थिती अजून बदलली असती विधानसभेची सुद्धा. या गोष्टी सगळ्या आहेत. बऱ्याच वेळेला याबद्दल सुद्धा वरिष्ठांपर्यंत आम्ही म्हणावा तसा विचार त्या ठिकाणी दुर्दैवी काळामध्ये आपल्याला कसा निधी अधिकचा खेचून आणता येईल या मतदारसंघात याबद्दलची काळजी आता आम्ही केली पाहिजे, ती आम्ही करतो.
कुठलं आश्वासन दिलं आहे का तुम्हाला?
पण आता काँग्रेस
तुम्ही एकीकडे विश्वास म्हटलं पदावर संचालक काय?
नाही, असं मला कुठलं नाही, मला असं आश्वासन त्यांनी दिलेलं नाही. मला काय आश्वासन नाही आणि मला काय मिळावं म्हणून माझ्या अपेक्षा जवळचे मित्र आहेत. एक पंचवार्षिक आम्ही दोघांनी 2014 ते 19 काम केलेलं आहे. माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध त्यांच्याशी आहेत. एक व्यक्तिगत म्हणून त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर कदाचित त्यांना 2009 पासून 14 असेल किंवा 19 नंतरचा 24 पर्यंतचा काळ असेल, त्यातली खरी घडामोड मला वाटतं जास्त माहिती आहे असं मला वाटत नाही, किंवा कदाचित कुणी सांगितली का नाही हा पण मुद्दा आहे. ठीक आहे, पक्ष अध्यक्ष म्हणून ते त्यांनी काम त्यांचं ते करतायत, त्याबद्दल माझी भूमिका नाही. त्यांनी सांगितलं असेल काय बाबा त्यांना वाटलं ते योग्य ते बोलले, पण त्यांना ती माहिती आहे ती थोडी चुकीची मिळाली.
हे पण मग नाराजी कधीपासून होती तुमची?
15 वर्ष होती की आता सुरू झाली?
नाही, नाराजी बघा, ही एका दिवशी नाराजी वाढत नाही, हे हळूहळू साचत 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 आलेलं आहे.
नाही, पण कधीपासून सुरू झाली?
आता
नाही, पण तरी तिला सुरुवात कधी झाली?
नाही, सुरुवात तशी म्हणायची म्हटलं तर 2019 नंतरच म्हणावं लागेल.
म्हणजे 5 वर्ष तुम्ही ही सगळी.
नाही, आता जिथं ज्या काळात सरकारच नव्हतं 2014 ते 19, त्या काळात काय मिळण्याची अपेक्षा नव्हती. 2009 ते 14 पण सरकार होतं, परंतु आम्ही नवीन होतो. 2019 नंतर तुम्ही जर सिनियरिटीत असाल किंवा तुम्ही निवडून आलेला असाल आणि पर्यायानं सत्ता नव्हती पण ती आली, तर त्या सत्तेमध्ये संग्राम थोपटे म्हणून नाही, पक्षवाढीच्या दृष्टीनं पुणे जिल्हा, कारण की पुणे जिल्ह्याचं गणित काय आहे, पुणे जिल्ह्यामध्ये एवढे खासदार आणि एवढे आमदारांची संख्या आहे. पश्चिम महाराष्ट्र मग सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, हे चार जिल्ह्यामध्ये पैकी सगळ्यात जास्त संख्या असणारा आमदारांचा पुणे जिल्हा आणि सगळ्यात जास्त हायली सेन्सिटिव्ह असणारा, पॉलिटिकल सेन्सिटिव्ह असणारा पुणे जिल्हा. इतर पक्षांनी तुम्ही वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता ना, तो होताना दिसत नाही.
कारण तुमचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगलं वजन आहे, तुमच्यासोबत आणखीन काही लोक आहेत का तिथं?
नाही, मी माझ्या व्यतिरिक्त किंवा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त कोणाशी संवाद साधलेला नाही. मी असं कोणाला म्हटलेलं नाही किंवा कुणाची बद्दल माझी चर्चा नाही.
नाही, पण तुमच्यासारखे अनेक लोक जे आहेत की ते काँग्रेसमधून बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. कोणी राष्ट्रवादीत जाते, कोणी शिवसेनेत जाते, तुम्ही भाजपमध्ये चाललाय. मग ही काँग्रेस कुठेतरी महाराष्ट्रातली संपत चालली आहे.
बघा, याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. आता माझंच उदाहरण घ्या, मी 3 पंचवार्षिक निवडणूक लढतोय. या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचारासाठी आमच्या पक्षश्रेष्ठींना बोलवलं फॉर्म भरायला. म्हणलं कुठला मेळावा एक काँग्रेस पक्षाचा किंवा आघाडीचा म्हणून तुम्ही इथं सभा झाली पाहिजे, कोणी वेळ दिला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, निवडून आल्या पडल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षश्रेष्ठीचा साधा फोन सुद्धा नाही. आता मला सांगा, महाराष्ट्रात असं काँग्रेसमध्ये कुठला आश्वासक चेहरा आहे की ते इकडे पाहावं आणि तिथं जाऊन तुमची खतखत व्यक्त करावी आणि प्रश्न मांडावेत आणि ते सुटतील, असा चेहरा कुठला आश्वासक वाटत नाही, अशी परिस्थिती आहे.
भाजपमध्ये कुठला आश्वासक चेहरा वाटतो तुम्हाला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर तुम्ही पाहिलं आता एक आश्वासक नेतृत्व दिसते. मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा ते काम करतायत आणि निश्चित मला वाटतं या मतदारसंघाला किंवा या जनतेला चांगल्या पद्धतीचं विकास कामाला ती साथ देतील अशी माझी अपेक्षा आहे. मला माझं मत आहे.
महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस सोडून इतर जे मित्र पक्ष आहेत त्यांच्या पक्षश्रेष्ठींचा तुम्हाला काही संपर्क झाला का?
नाही, असं मला कोणाचा संपर्क झाला नाही आणि कुठल्या पक्षाच्या बद्दल नेत्यांची माझं काय बोलणं झालं.
पण आता आमदार राष्ट्रवादीचे, तुम्ही भाजपमध्ये, मग हे कसं गणित जुळत तुमचं?
आता काँग्रेसमधून भाजपमध्ये आलाय विकास कामाच्या मुद्द्यावरती.
हो, लोकप्रतिनिधी म्हणून ते त्यांचं काम करतीलच की, त्याला काय आमचं काय अडचण असायचे कारण नाही.
नाही, पण बऱ्याच वेळा दादांनी कात्री लावली होती विकास कामांना, निधी भेटत नव्हता.
नाही, आता बघा, दादांनी कात्री लावली होती का तर त्याचं उत्तर ती देतील, मी सांगू शकत नाही. माझ्यापुरतं बोलायचं म्हटलं, मी आता कोणाला आरोप प्रत्यारोप करून मी काय कुठं जात नाही. माझी क्लिअर आणि स्पष्ट भूमिका आहे. माझ्या मतदारसंघामध्ये जे काही रखडलेले प्रकल्प आहे, या तालुक्यामध्ये गेल्या 15 वर्षात आम्ही काम केलं का तर केलं, परंतु आमच्याही व्यतिरिक्त जे काही प्रकल्प आमच्या मनामध्ये होते त्याला राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल याच्याकडून जो काही भरीव निधी यायला पाहिजे तो मिळालेला नाही. असे असंख्य प्रकल्प आहेत. मग सिंचनाचे प्रकल्प असतील, रोजगाराचा प्रश्न असेल, रस्त्यांचे प्रश्न असतील, गडकिल्ल्यांची सुधारणा असेल किंवा धरणाची नवीन निर्मिती असेल, जलसिंचनाचे असे बरेच आहेत. या संदर्भामध्ये खरं तर राज्य सरकार म्हणून तिथं निधी मिळाला पाहिजे, केंद्र सरकार म्हणून तिथून निधी आला पाहिजे, अशा पद्धतीचा आश्वासक चेहरा मला मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस वाटतात.
नाही, पण तुम्ही आमदार असताना निधीला कात्री लागली होती बऱ्याच वेळा काँग्रेसच्या आमदारांच्या.
पत्र पण दिलं होतं तुम्ही.
तर हे बऱ्याच वेळेला झालेलं आहे आणि हे वेळोवेळी पक्षश्रेष्ठींना आम्ही त्यावेळेला मांडलेले आहे. आता तरी सुद्धा तुम्ही असाल किंवा मी असेल, कुणी तुमच्या लोकप्रतिनिधीमधून केलेल्या कारकिर्दीमध्ये लोकप्रतिनिधीचे ते कौशल्य असतं की तो निधी कसा खेचून आणायचा, ते काम आम्ही केलं. पण सत्ता असताना सुद्धा काही वेळेला अडथळे आले ते एवढं नक्की आहे.
दादा, नवीन चेहरा घेऊन आता म्हणजे चेहरा तर तोच आहे, पण आता नवीन भूमिका घेऊन जातो, तर पहिलं काम तुमच्या समोर कुठलं महत्वाचं असणार आहे?
तालुक्यातली बरीचशी कामं महत्वाची आहेत. खरं तर तालुक्यामध्ये रोजगाराची निर्मिती हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. गेल्या अनेक वर्षे मी सुद्धा या संदर्भामध्ये प्रयत्न केलेले आहेत आणि ते प्रयत्न अर्धवट आहेत. तो एक प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे भोर तालुक्यामधले असेल, वेल्हा असेल किंवा मुळशीमध्ये असेल, सिंचनाची जी रखडलेले कॅनलचे जे प्रश्न आहेत किंवा नवीन लिफ्ट योजना आहेत याचे एक प्रश्न आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे उपयुक्त वातावरण आहे. पर्यटन वाढीसाठी तालुका पर्यटन म्हणून घोषित झाला पाहिजे. जसा जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला, तशा पद्धतीचा भोर, वेल्हा, मुळशी तिन्ही तालुके पर्यटन म्हणून घोषित व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. असे बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. अजून छोटे मोठे पण काय प्रश्न आहेत.
तुम्ही आता बोलताना असं वक्तव्य केलं की सत्ता असताना देखील काही कामं झाली नाहीत, ती कामं कुणी अडवली?
नाही, कामं अडवण्याचा प्रकार बघा, दोन गोष्टी आहेत की सत्तेच्या सारापटामध्ये आम्ही सुद्धा त्या ठिकाणी 2019 नंतर सहभागी होतो. काही कालावधीमध्ये प्रश्न आमच्याकडने जे मांडले गेले त्याला पाहिलाव तसं निधीच्या रूपानं उत्तर मिळालेलं नाही आणि हे वेळोवेळी आम्ही पक्षश्रेष्ठींना मांडलेलं आहे. या अगोदर सुद्धा बऱ्याच वेळेला या संदर्भात चर्चा आमची झालेली आहे. ठीक आहे, आता त्याच्यात काही मार्ग निघाले, काही मार्ग अजूनही निघालेले नाहीत.
लोकसभेच्या वेळेस पण शरद पवार आले होते किंवा तुम्हाला आश्वासन पण दिलं होतं, मग आता तुम्ही भाजपमध्ये चालला, ते आश्वासन?
नाही, पवार साहेब माझ्या वडिलांची भेट घेण्यासाठी आलेले होते आणि आश्वासन द्यायचा काय प्रश्न नव्हता, कारण की महाविकास आघाडीच होती. महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून किंवा एक कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी होती. मी लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य पार पाडले. आता मी त्या निवडणुकीत पूर्णपणे जातीनं प्रामाणिकपणे काम आमच्या कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी केलेलं आहे.
पण मग महाविकास आघाडीने तुमचं काम केलं नाही असं म्हणायचं?
नाही, असं नाही म्हणता येत. आता आकडेवारीनुसार हे सिद्ध होतंय. कोणी काम केलंय का नाही हा मुद्दा नाही. परिस्थिती मुळशी तालुक्यामध्ये जे काय ताईंना मतदान झालं त्यावेळेला ते जवळपास 54,000च्या जवळपास मतदान झालं लोकसभेला. त्या पद्धतीचं मतदान विधानसभेला झालं नाही. मला 27,000च मतदान झालं, म्हणजे अर्ध मतदान हे विघटन झालं. कदाचित तो एक फरक असेल किंवा स्थानिक मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे निवडणुकीमधले आहेत. त्यांनी काम केलं 100%, ताईंनी केलं का ते केलं, प्रश्न तो नाही. प्रश्न खाली कार्यकर्त्यांमध्ये किती त्याच्या पद्धतीने काम झालं हा एक प्रश्न आहे ना. आता आकडा तेवढा कमी खाली व्हायला नाही पाहिजे, आकडा जुळलाच पाहिजे.
म्हणजे कार्यकर्त्यांनी काम केलं नाही?
सगळ्याच कार्यकर्त्यांनी केलं नाही असं माझं म्हणणं नाहीये. त्यामध्ये काही जे पदाधिकारी होते त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, पण जर प्रामाणिकपणे बाकीच्यांनी केलं असलं तर आकडा निश्चितच 54,000 किंवा 50,000 तरी झाला असता. म्हणजे आकडा बोलतोय काम कमी झालंय असं वैयक्तिक काय आरोप करण्यात काय आता मुद्दा नाही. आकडाच बोलतोय काम कमी झाले.
तर तुमच्या पक्षप्रवेशासाठी अमित शहा तुम्ही भेटला होता, ही चर्चा खरी आहे का? किंवा काय
हो, मी अमित शहा साहेबांची भेट घेतलेली होती.
22 तारखेचं काय नियोजन असणार आहे?
नाही, 22 तारखेच्या दिवशी साधारणतः सकाळच्या वेळेला तिन्ही तालुक्यामधले प्रमुख कार्यकर्ते, म्हणजे संस्थांचे चेअरमन असतील, सभापती असतील किंवा फ्रंटलचे आमचे प्रमुख असतील, त्यांच्या समवेत आम्ही 22 तारखेला भारतीय जनता पार्टीमध्ये मुंबईला प्रवेश करत आहोत.
आता त्यानंतर काय मोठा मेळावा वगैरे नियोजन आहे?
तर ते पुढं मुख्यमंत्री महोदय, प्रदेशाध्यक्ष त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ठरवू, पण एक मेळावा भोरमध्ये किंवा योग्य ठिकाणी घेण्याचे नियोजन आम्ही करणार आहोत. हे काढू.
अरे, कुणाचं?